मंडळी, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा महाविजेता झाल्यानंतर सूरज चव्हाणच्या गावी त्याला भेटण्यासाठी अनेकांनी हजेरी लावली, तर त्याचे सहस्पर्धकही त्याला भेटण्यासाठी त्याच्या मोढवे या गावी जात आहेत. काही दिवसापूर्वी जान्हवी किल्लेकर हिने सूरजची भेट घेतली होती. त्यानंतर अंकिता वालावलकर ही देखील तिच्या होणाऱ्या नवऱ्याला घेऊन सूरजच्या गावी गेली होती. या संदर्भातील फोटोज आणि व्हिडिओज दोघांचेही सोशल मीडियावर शेअर करण्यात आले. पण याची चर्चा तेव्हा सुरू झाली जेव्हा सूरजच्या अकाउंटवरनं अंकिताचे व्हिडिओज आणि फोटोज डिलीट करण्यात आले. तर सूरजच्या इन्स्टा अकाउंटवरनं अंकितासोबतचे रील्स डिलीट करण्यात आल्यानंतर सूरजला ट्रोल करण्यात आलं. नंतर सूरजने हे का केलं याबद्दल चर्चा सुरू झाल्या आणि नेटकऱ्यांनी सूरजला ट्रोल करायला सुरुवात केली. यानंतर सूरजने इंस्टाग्रामवर माफीसुद्धा मागितली, पण पुन्हा एकदा अंकितानं सूरजच्या वागण्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. तर अंकितानं तिच्या यूट्यूब चॅनलवर सूरजच्या भेटीचे दोन व्हिडिओ अपलोड केले आहेत. या व्हिडिओला कॅप्शन देत तिने म्हटलंय की शेवटी सूरजची भेट झाली, याच्यासाठी सूरजची काळजी वाटायची, मुंबई मोरगाव बारामती पुणे दौरा असं कॅप्शन या व्हिडिओला अंकितानं दिलं आहे. आता यावरून पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलंय. अंकिता सूरजच्या गावी पोचण्यापूर्वी त्या दोघांचंही फोनवर संभाषण झालं होतं. तासभरात पोचणार असल्याचं अंकिताने त्याला सांगितलं, पण जेव्हा अंकिता त्याच्या घरी पोचली तेव्हा तो तिथे नव्हता. तो पोहायला गेला होता. त्याला सांगूनही तो पोहायला गेला होता असं अंकिता या व्हिडिओमध्ये सांगताना दिसते. इतकंच नाही तर आम्ही तुझ्या गावी आलोय, घरच्यांच्या इथे पोचलोय असं सांगूनही त्याने एक तास वाट पाहायला लावली. एक तासानंतर तो आला आणि आम्हाला न भेटताच तो थेट घरात निघून गेला असं अंकिता या व्हिडिओमध्ये सांगताना दिसते. तर हे सगळं त्याला कोणीतरी करायला सांगते. मी बिग बॉसच्या घरात ज्या सूरजला भेटले तो हा सूरज नव्हे असं ती या व्हिडिओमध्येही सांगताना दिसते. तर व्हिडिओच्या शेवटी अंकितानं आपल्याला प्रश्नात अडकवण्यासाठी प्रयत्न झाले. सूरजच्या आजूबाजूचं वातावरण सकारात्मक वाटत नसल्याचंही तिने म्हटलं आहे. तसंच यानंतर एक व्हिडिओ शेअर करून सविस्तर सांगेन असंही ती म्हणताना दिसते. त्यामुळे नव्या व्हिडिओत सूरजबद्दल ती काय म्हणणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. तर आरोप प्रत्यारोपावरून बिग बॉसच्या घराबाहेरही याचा वेगळा खेळ सुरू झाला अशा प्रतिक्रिया सध्या नेटकऱ्यांच्या पाहायला मिळत आहेत. तर बिग बॉसच्या घराबाहेर सुद्धा सूरज आणि अंकितात झालेल्या या वादाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.